नमस्कार मित्रांनो, आपला आवडता नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर हा आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे आणि बकासूरचं नियोजन काय हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, फलटणकरांचं पहिलं मानाचं एक आदत एक केसरी भव्य असं आदत केसरी मैदान बरड या ठिकाणी पार पडलं. या मैदानामध्ये आपला नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि एक्का या हिंद केसरी जोडीने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. ही जोडी पेडगाव हिंद केसरी मैदानाचीही मानकरी ठरलेली होती. हीच जोडी आज बरड या मैदानामध्ये देखील पळाली आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. तर मित्रांनो, आता आपला नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर हा कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे? माननीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार खासदार केसरी भव्य दिव्य bailgadasharyat open मैदान शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी चौधरवाडी फाटी रोड, चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 75,000 रुपये, तृतीय क्रमांक 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 31,000 रुपये, पाचवा क्रमांक 21,000 रुपये, सहावा क्रमांक 15,000 रुपये, सातवा क्रमांक 11,000 रुपये आणि आठवा क्रमांक 10,000 रुपये अशा प्रकारचे भव्य आणि दिव्य बक्षिसाचे स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC live या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, याच मैदानाचा गेल्या वर्षीचा मानकरी बकासूर हा एक नंबरचा मानकरी राहिलेला आहे. या मैदानामध्ये आपला आवडता नवम हिंद केसरी व रुस्तम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो 100% पळायला येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा पायरा कोण हे तुम्हाला मी उद्याच्या आपल्या व्हिडिओमध्ये 100% सांगणार आहे. बकासूरचा पायरा हा चांगल्या आणि टॉपच्या नंदीसोबतच असणार आहे. तर या मैदानामध्ये बकासूर हा आपला 100% पळणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.